निधी मिळालाच पाहिजे. आमच्या हक्काची निधी मिळालाच पाहिजे.
शासकीय कंत्राटदारांची थकीत देयके मिळत नसल्याच्या निषेधार्थ 19 ऑगस्ट मंगळवार रोजी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या आवारात शासकीय कंत्राटदारांनी धरणे आंदोलन करून सरकारचे लक्ष आपल्या मागण्यांकडे वेधण्याचा प्रयत्न केला. शासनाची विकास कामे आम्ही केली ही आमची चूक झाली का, असा सवाल उपस्थित करत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदारांनी थकीत बिले पूर्णपणे मिळावी या मागणीसाठी जळगावमध्ये धरणे आंदोलन केले. संदीपाल वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.
आमची परिस्थिती इतकी दयनीय करून टाकली आहे महाराष्ट्र शासनाने. आमचे जवळपास 90,000 कोटीचे बिलं बाकी आहेत, सर्व पूर्ण महाराष्ट्र मिळून सर्व विभागाचे. आमच्या PWDचे 46,000 कोटी जवळपास 2 महिन्यापूर्वीचा आकडा होता, आता जवळपास 50,000 कोटीपर्यंत तो आकडा पोहोचलेला असेल. आमच्यावर अशी परिस्थिती आलेली आहे की आम्हाला माणसांना द्यायला पगाराला पैसे नाहीत, बँकांचे हप्ते ओव्हरड्यू झालेले आहेत, सगळे अकाउंट NPA झालेले आहेत. आता मार्केटला आमची परिस्थिती अशी झाली आहे, ठेकेदार म्हटलं की ठेकेदार उधार पण द्यायचं नाही अशी परिस्थिती झालेली आहे. म्हणजे आम्ही काही चुका केल्या आहे का? महाराष्ट्र शासनाच्या विकासात आम्ही खूप मोठं मोलाचे कार्य करत असतो. म्हणजे महाराष्ट्र शासनाची दुसरी बाजू आमची आहे. जर आम्ही कामं केली नाही तर शासनाला काय नाही दाखवता येईल, विकास कामं काय दाखवता येतील?
तुमची मागणी काय आता मग?
आमची मागणी आम्हाला 100% पेमेंट पूर्ण मिळायला पाहिजे. आता मगाशी 2 दिवसापूर्वी अजितदादा माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की बुवा तुम्हाला 4600 कोटी आम्ही देऊ, आणि त्यांनी असं पण सांगितलं की हे दिल्यानंतर 300 कोटी रुपये तुम्हाला जळगावसाठी स्वतंत्र देऊ. पण त्यांनी त्यांचा जर शब्द पाळला तर आम्हाला जळगावला थोडेसे 300 कोटी रुपये जास्त मिळू शकता. आणि 4600 कोटीपैकी म्हणजे आम्हाला किती जास्तीत जास्त 8 किंवा 9% पैसा मिळू शकतो. 8-9% आम्ही व्याज भरायचे का लोकांचे पैसे द्यायचे का आम्ही आमचे घरं चालवायचे का आमच्या प्रॉपर्ट्या विकून शासनाचे कामं करायचे का करायचे आम्ही? का आम्ही भीक मागून रस्त्यावर भिका मागायच्या? मी तर आमच्या ग्रुपवर टाकत राहतो आमच्या मंडळींना की रस्ते जाम करा तुम्ही, आपल्याला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. पण आमचे मंडळी शासनाचं नाही बुवा, आपलंच शासन आहे, आपण शासनाचे आहेत, का आपण असे पाऊल उचलायचे? आता जर तसं झालं नाही तर आमचं पुढचं पाऊल तेच राहील की आम्ही चक्काजाम करू.